Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. बघा, आपण कोणते किती इंचाची बाही पाहिजे? ब्लाऊजच्या मापाची.
चार सव्वा चार इंच.
हा, चालेल. किती हे म्हणजे ह्या मापाचे बनवायचे आहे ना,
हे बघा, सव्वा चार इंच आहे. हो.
म्हणजे आपल्याला इथे ह्याची किती माप आहे? हम्म बघा, याची लांबी किती आहे? चार इंच. किती? सव्वा चार, चार पॉईंट पंचवीस आहे.
सव्वा चार इंच. हो.
तर आपल्याला किती पाहिजे? चार पॉईंट पंचवीस. आपल्याला बघा इथून आता आपण अशी घडी जरी टाकली, अशी घडी जरी टाकली तर याच्यामध्ये कसं आपल्याला जॉईंट लावावा लागतो, याच्यामध्ये जॉईंट लावावा लागतो. आपल्याला जॉईंट नाही पाहिजे म्हणून आपण काय करायचं, असं सिंगल बाही काढायची आधी. किती इंच ते याला कमीत कमी नऊ इंच असायला पाहिजे असं. आता हे दहा झालं आहे म्हणजे आपला जास्तीचा झाला एवढा बघा असं किती साडेनऊ आहे, म्हणजे कमीत कमी नऊ.
नऊ.
एवढं झालं. आता नंतर इथून काय करायचं आहे, इथून आधी आपल्याला एक सीधी लाईन करायची, नंतर एक इंच फोल्ड मारायसाठी जागा सोडायची,
नहीं, ये कलर है क्या?
एक इंच फोल्ड मारण्यासाठी जागा सोडायची आणि इथून पण फोल्ड मारण्यासाठी अशी एक इंच केली निशाण. नंतर याची बाही लांबी किती? चार पॉईंट पंचवीस आहे, किंवा आपण इथून अशी डायरेक्ट सुद्धा टाकू शकतो इथपर्यंत आली. आणि अर्धा इंच शिलाईची जागा, म्हणजे तेव्हाच आपली हे चार पॉईंट किती होती? चार पॉईंट पंचवीस होती ना, बघा चार पॉईंट पंचवीस आली, म्हणजे चार पॉईंट पंचवीस बाही लांबी आहे.
हो.
आणि गोलाई किती आहे त्याची? ही गोलाई इथून इथपर्यंत मोजायची. किती? सहा आली आहे.
सहा.
आता सहा कसे अर्धे झाले, सहाच्या डबल बारा होईल, म्हणजे गोलाई आहे बारा. आता याचे बाराचे अर्धे इथे टाकायचे म्हणजे सहा इंच इथे असे टाकायचे, झाले सहा. आणि इथे एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन एवढं. आणि इथून आता चार पॉईंट पंचवीसची बाही लांबी आहे, इथून कॅप हाईट मोजायची असे. आता याचा भाग किती आहे हा रेडी? बघा इथून इथे शिलाई आली, शिलाईपासून इथपर्यंतचा भाग किती रेडी आहे? दोन इंच रेडी आहे. म्हणजे आपल्याला खालून इथून दोन इंच रेडी घ्यायची अशी, कारण ह्या कस्टमरला कशी असते, इथे जेवढी जागा असते हे तेवढीच पाहिजे, म्हणून आपल्याला इथे दोन इंच घ्यायचे. म्हणजे आपण इथे आता ब्लाऊजच्या मापावरून सेम बाही लांबी कशी टाकायची आणि त्याचे माप कसे टाकायचे हे आपण पाहून राहिलो. दोन इंच रेडी आला आणि शिलाईची जागा अर्धा इंच, कारण आपला हा जो भाग आहे हा दोन इंच रेडीच आहे आणि याच्यामध्ये अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये गेलाय, म्हणून हे अर्धा इंच शिलाईची जागा सोडायची.
हो.
आणि इथून अशी अशी लाईन करायची आणि इथून सुद्धा अशी लाईन करायची, म्हणजे आपली चार पॉईंट पंचवीसची रेडी लागली आहे. आता इथे एक पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचं, झिरो पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचं इथे, आणि इथे आपल्याला राऊंड टाकायचा आहे. आता तुमचा अप्पर चेस्ट किती आहे दाखवा माप.
वर.
कॅप हाईट, कॅप हाईट आपली इथे दो सव्वा दोनच आलेली आहे. तसं इथे अप्पर चेस्टचा डावा भाग पाहिजे, जसे की हे तेहतीस आहे, तेहतीसचा डावा भाग किती येतो तीन पॉईंट तीस येतो, एवढी आली. पण ह्या ब्लाऊजचे कसा खालचा भाग हा हा एवढा रेडी आहे, यांना जेवढा आहे तेवढाच रेडी पाहिजे, म्हणून मी इथे हा एवढा रेडी घेतला. जर आपण आपल्या हिशोबाने कटिंग केली असती तर इथे आपण सव्वा तीन घेतली असती, हम्म, सव्वा तीन आपण घेतली असती, पण इथे ही चा झिरो पॉईंट पंचवीस बाही लांबी कमी आहे, म्हणजे हा भाग जो आहे हा एकदम कमी होऊन जाईल.
सव्वा तीन घ्या.
आपण तीन इंच इथे घेऊ शकतो, पण मी ब्लाऊजची जेवढी आहे तेवढीच घेतली आहे. आता याचा अप्पर चेस्ट किती आहे, तेहतीस आहे. हा तेहतीसचा आपल्या चार्टमध्ये राऊंड किती येतो, आपला चार्ट आहे हा. ह्या चार्टमध्ये तेहतीसचा राऊंड किती आहे, सात पॉईंट पंचवीस आहे आहे. आता सात पॉईंट पंचवीस एवढा आहे आणि यामधून झिरो पॉईंट पंचवीस कमी करायचे इथे सात पॉईंट पंचवीस आहे, झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे सात इंच आणि प्लस इथे एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन. आणि इथून आता काय करायचे, ही लाईन आणि ही लाईन अशी झालं, आणि इथे असं, म्हणजे हा मागचा भाग आहे आणि हा समोरचा भाग, समजलं ना? तुम्हाला आता किती वेळा सांगितली पण ते डोक्यात बसली नाही, म्हणून आता एक वेळा व्हिडिओ करून आता या-, याची प्रॅक्टिस कर जा.
हो. खाली बसते, पेपर घेऊन बसते मी. कापड राहते का?
हां इथे बघा कटची निशाण करायची, हा इथे सुद्धा कटची निशाण करायची, नंतर हा भाग काढायचा असा.
कट
आता हा समोरचा भाग आहे, झालं. आणि हे जे निशाण आहे हे करून घ्यायचे असे. हा आता आपण दुसरी बाही कटिंग करायची. आता बघा ह्या कापडला असे करायचे, हा आणि इथे असं करायचं, म्हणजे तुमच्या बाहीला जॉईंट येणार नाही.
आता बघा, इथे ही समोरची बाजू आहे, असे निशाण करायचे आणि हे निशाण आहे हे वरचे निशाण खालच्या बाजूने करून घ्यायचे आणि हे निशाण हे निशाण करायचे. आता ह्या निशाणचा मतलब ह्या, याचा अर्थ असा की आपण जेव्हा बाही जॉईन करतो तेव्हा हे निशाण समोरच्या बाजूने आले पाहिजे.
तेव्हा.
आता अशा रीतीने आपल्याला ही बाही लांबी किती आहे चार पॉईंट पंचवीस आणि गोलाई आहे बारा. ह्या मापाची आपण इथे बाही कटिंग केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद. चलो तेरा क्या है ना आपका.